दिवाळीचा सण जो म्हटला तर रोषणाई, मिठाई, पण त्यात लय आवडता आयटम म्हणजे साऱ्याचा लहानापासून मोठ्या लोक तो म्हणजे फटाके. तर परतवाड्याच्या नेहरू मैदानावर लागले ना फटाके दुकान, पा बाबा या हाताहून पा खात्या हाताहून पुरी मार्केट फटाक्यानं भरले. आता लोक हळूहळू हळूहळू फटाके घेऊन राहिले. त्या दरवर्षी फटाक्याच्या नवीन नवीन व्हेरायट्या येत असतात. आज आपण हे पुऱ्या पुरी जे मार्केट आहे की नाही, मार्केट फिरू आणि या ठिकाणी कोणते खास फटाके आहेत त्याचा पुराचा पुरा अभ्यास करतो. चला तर एक सुरुवातच दुकान पहिलं माझ्यासोबत इकडच्या बाजून आहे. हे पुरी मार्केट पहा, म्हणजे तिकडे जैन झालं, नंदनवास, श्रीवास, अग्रवाल, पंकज, नंदवंशी, श्री फटाका, संकटमोचन, अमोल, शाह, गुप्ता, योगीराज, इकडच्या बाजूने सातपुते आहे, माऊली, चौरसिया, गोटवाल, सरदार, पायल, कानेरकर, कास्तकार, हे सारे फटाक्याचे या ठिकाणी तुम्हाला ब्रँड दिसून आले. चालू आहे सध्या आता प्रत्येकाची गिरायकी करणं. सध्या आपण संजय फटाका भंडार जाऊ. माऊली जय हरी. काय सांगा, एखादा स्पेशल आयटम दाखवा आणि त्याचं सांगा काहीतरी माहिती.
आपल्याकडे फोर स्क्वेअर आहे.
हा.
त्याच्यात चार प्रकारे अनार फुटते हा.
हा.
पहिल्यांदा साधा फुट साधा हे होते, फायर होते, नंतर बबम निघतात ग्रीन आणि रेड. त्याच्यानंतर अं, ब- साधा अजून दुसरा सा- साधा अनार निघते, नंतर एक हजार जशी लळ फुटते आपली तसं यातून शेवटचा हे निघते, फायर निघते.
हा.
त्यातला हा सगळ्यात चांगला नवीन नवीन आयटम आहे हा फटाक्यातला.
पण नवीन आयटम आहे तर फटाक्याच्या दुकानात नाव सांगा ना बाप्पा, असे कोण करता?
संजय फटाका, एक नंबर दुकान.
संजय फटाका सेंटर एक नंबरचं दुकान. दुसरं दुकान आहे गुप्ता, म्हणजे गुपचूप झाले, समोसा झाले, कचोरी झाली. आपल्या अचलपूर परतवाड्यात चटपटी खाद्य संस्कृती जिवंत ठेवणारे गुप्ता ब्रदर ते फटाका उतरले. गुप्ताजी सांगा काय विषय, दाखवा काहीतरी, या दाखवा बरं एखादा अवजार.
फॅन्सी आयटम मध्ये आहे हे, पूर्ण चक्री फिरते आणि कलर मध्ये निघते.
हा.
हे आयटम असा आहे, लेडीज, लहान मुलगे सर्वांसाठी खूप बेस्ट आयटम आहे.
हा.
भावरा आहे नवीन आयटम, याच्यात अनार आला आहे, नवीन आयटम आहे.
हा. हा.
पाचही कलर अलग अलग आहे, कलर बॉलचा आहे.
हा.
आपला गुप्ता फटाका भंडार नावानेच आहे पूर्ण परतवाडामध्ये. होलसेल होलसेल सगळं चालू आहे आपलं हे.
गुप्ता फटाका भंडार या ठिकाणी त्यानं सांगितलं की आयटम आहेत. आता कोणता आहे दादा आपलं? शगुन, शगुन फटाका, वर्मा आणि माहुले ब्रदर्स, बरोबर? माऊली जय हरी. काय दाखवा एखादा एकदम सॉलिड आयटम.
हा आपला मेहंदी आहे, मेहंदी फटाका स्काय शॉट आहे हा.
हा. बर.
हा जर वरती फुटला तर आपली मेहंदीमध्ये कसं पूर्ण रंगबिरंग दिसते, तसं बिलकुल एकदम छान रंगबिरंगी दिसते.
हा. हा.
पूर्ण आपलं वादळ म्हणजे रंगबिरंगी होऊन जाणार, असं आहे ते.
मेहंदी फटाका दाखवला आहे ना, हा मेहंदी फटाका आहे. या ठिकाणी अजून एक दुकान आहे, काय हो? भूमी, भूमी फटाका सेंटर. दाखवा काहीतरी विशेष आयटम दाखवा दादा, कोणता आहे तर काहीतरी सांगा मला. ये इकडे.
ये पिकॉक मोरपंख
हा हा
या खूप म्हणजे विशेष फटाका आहे.
म्हणजे मोरच्या पंखासारखा हे करते.
मोरच्या पंखासारखा पसरते तो मस्त, म्हणजे मोर सारखा.
बर, दुकानाचं नाव?
दुकानाचा भूमी फटाका सेंटर.
भूमी फटाका सेंटर. या ठिकाणी हे मोर पंख आहे. काय राजो, आमच्या लहानपणीची नी त्या फुलझड्या राहत लुंगी फटाके टिकल्या टिकली टाकली की बंदूकच्या इकडे मग तो रोल टाकू आम्ही, भल्ली मजा आहे. पण आजकाल लेकराची भल्ली मजा. पहा बरं काय खतरनाक खतरनाक फटाके आहेत. तर हे फटाका जे आहे आपलं भूमी फटाका सेंटर या ठिकाणी आहे. तर बाबा धन्यवाद. तर हे या ठिकाणी सारे नवीन नवीन आयटम आहेत. एक पंडा फटाका म्हणून आहे, संजू भाऊ पंडा याचा आहे. तर या ठिकाणी काय आयटम कोण आहे काय सांगा, कोणता आयटम आहे स्पेशल, कोण आहे
पंडा फटाके स्पेशल आहे.
सांगा, स्पेशल काय आहे
पंडाच्या दुकानचे पंडा फटाके स्पेशल आहे फक्त.
फक्त?
हो.
तर ठीक आहे. तर हे पाहिलं तुम्ही दुकान या ठिकाणी सारे आता हे जे आहेत साऱ्याचं आपलं कसं आहे थोडं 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 नाईन्टी नाईन्टी चालू आहे साऱ्याचं घेणं. तर हा सध्या फटाक्याची मार्केट या ठिकाणी सजली आहे. श्री राम भक्त विश्व फटाका सेंटर, गणेश माहुरे, सूरज माहुरे याचं हे फटाका सेंटर आहे. ते ना बापा भल्लच मोठं मोठं दुकान लावलं आहे. पण राजा मार्केटात की नाही जशी पाहिजे तशी गर्दी सुरू झाली काहीच नाही. बरं सांगा कोणता स्पेशल फटाका आपल्याजवळ सांगा जरासं, घ्या इकडे एखादा स्पेशल फटाके सांगा.
माझ्याकडे सर भरपूर सर भरपूरचे स्पेशल आयटम आहे सर, परंतु गिरायकी काहीच नाही आहे सर. म्हणजे एवढ्या रुपयाचा सर मी वीस लाखाचा माल घेऊन बसलो आहो, इथे कस्टमर एक पण नाही आहे सर.
हा हा
सर फार तकलीफ होता सर. आमच्याकडे लायसन आहे सर, आम्ही पालिकेमध्ये पैसे वगैरे भरतो, तरी इथे गिरायकीची प्रॉब्लेम आहे सर.
हा
आणि बाहेर सर तसेच फुकटामध्ये बसून आले सर, ना ड्राम ना पाणी ना सिलेंडर सर. जसं माझ्याकडे सिलेंडर आहे सर, मी दहा हजार रुपयाचा सिलेंडर आणलाय आपल्या सेफ्टीसाठी किंवा लोकांच्या सेफ्टीसाठी, पण बाहेर लोकांकडे काहीच नाही आहे, तरी ते तसेच मोकाट बसलेले आहे सर.
हा हा
झालं सर माझ्याकडे स्पेशल आयटम सर, माझ्याकडे रावण आहे सर स्पेशल दसऱ्याच्या दहनकरिता, डायनोसॉर आहे, त्यानंतर लळात आहे, भरपूरसे फॅन्सी आयटम असे आहेत की ज्यांच्याकडे लहान मुलांचं मनोरंजन होणार आणि ते सर्व आनंदात राहणार.
हा हा हा.
आणि त्यानंतर सर सर्व ब्रँडेड आयटम आहे, लोकल एक पण वस्तू नाही आहे, ज्याच्यामुळे नुकसान होऊ शकते लेकरांना. धन्यवाद.
सारे ब्रँडेड आहे. त्याने एक खंत दाखवून बोलून दाखवली की राजे हो गिरेकच नाही म्हणे, बाकीच्या लोकांना बाहेर धंदे थाटल्याच्यानं वस्तुस्थिती आहे ना, लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट करून लोकांना दुकानं लावले. आणि कसं आहे कोणत्याही गोष्टी सुरक्षित आहेत. मग आम्हीच बातमी करतो की प्रशासनाचं लक्ष नाही काय, तिकडे लक्ष असायला पाहिजे. कसं आहे प्रत्येकाला पोटा पाण्या धंदा आहे, पण या लोकांना हे एवढं मोठं लावून ठेवलं आहे. काय दादा एखादा फटाका सांग कोणता स्पेशल आहे आणि त्याची माहिती सांग. आणि ये इकडे दाखव, अवजार दाखव.
शॉर्ट स्पेशल आहे आपल्याजवळ, जे लग्नात वापरलं जाते.
हा हा
आपलं इव्हेंटचं काम आहे.
हा.
आपण दिवाळीत हर दिवाळी दुकान लावत असतो.
अं, हे सारे फटाके सेंटर आहेत इकडच्या बाजून. दादा आहे का काही एखादा दाखवा काहीतरी, काय विशेष आयटम, कोणता आयटम खास आहे तो दाखवा आणि त्याची माहिती सांगा जराशी, आणि आपल्या फटाका सेंटरचं नावही सांगा. दाखवा.
यहाँ का मोर का फंक्शन है इसका, पूरा मोर के पंख के जरिए फंक्शन बनते हैं इसके।
हा हा
बहुत बढ़िया है, मस्त है एकदम। साजन फटाका सेंटर.
साजन फटाका सेंटर, त्याने मोराज दाखवलं, त्या कार्यकर्त्याने मोराज दाखवलं. हे एक ऐतिहासिक म्हणजे याचं वय गेलं फटाके दुकान लावता लावता, पहिले तिकडे राहत जाय, आता इकडे काय दाखवा नवीन काय यावर्षी?
हा स्काय शॉट पायरो आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉट आहे.
हा,
हे आपण हातातून फोडू शकतो, हातानं वरत काहीच नाही.
काही इजा गिजा नाही होणार? लहान लेकरं कोणी पोळा?
नाही नाही, लहान लेकराच्या हाती नाही, फक्त मोठे व्यक्ती.
हा, मोठे व्यक्ती. तर हा ये एक फटाक्याचं नाव सांगितलं. आणखीन दादा आपल्याजवळ काय बाबा? जय हरी.
आपला पाहिजे
काय सांगा अवजार?
आपला पाहिजे अर्जुन टँक आहे.
अर्जुन टँक काय खासियत?
अर्जुन टँक याचा याच्यामध्ये थ्री फंक्शन आहे.
हा
एक क्रॅकलिंग होते आणि त्याच्यानंतर याचा अन्यार होते आणि त्याच्यानंतर वेगवेगळं स्पार्कल होते याच्यामध्ये.
हा
हे जे एक खासियत आहे चांगला अर्जुन टँक आहे. त्याच्या प्रकारे विविध प्रकारचे आपल्याकडे फॅन्सी फटाके आहे. पिकॉप आहे, तीस शॉट आहे, साठ शॉट आहे, एकशे वीस शॉट आहे आणि नवीन नवीन व्हेरायटीमध्ये आपल्याकडे झाड आहेत. भरपूर प्रकारचे आपल्याकडे विविध प्रकारचे फटाके आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना न- नंदनवार फटाका सेंटर.
नंदनवार फटाका सेंटर त्यानं दाखवला अर्जुन टँक. म्हणजे तिकडे आपल्या भारतीय सेनेनं भारतीय सेनेनं सिंदूर ऑपरेशन राबून पुरा ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानचा खकारा गेला. तसंच या ठिकाणी लय जणेले दिवाळी आली की एलर्जी येते, त्याच्या बुळाची आग निघायसाठी स्पेशल अर्जुन टँक हे ते काय नंदनवार फटाका सेंटर या ठिकाणी आहे म्हटलं तर नक्की घ्या घ्या. आणखीन कोणा इकडे आहे का हो? बरं, आता हे फटाक्याचा पहा लहान चुकला कार्यकर्ता आहे, याचं बी या ठिकाणी मस्त असं दुकान लागलंय. म्हणजे तुम्हाला जर फटाके घ्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी हे फटाके घ्यायसाठी या. कसा आहे दिवाळीचा सण म्हटलं की फटाके घ्यायच लागतात. दादा काय स्पेशल सांगता, दाखवता काही?
बम है बम, ये क्या बम ही बम है, बता दो.
दाखवा ना बम. ठीक आहे, चला काही हरकत नाही. तर हे एक दुकान आहे, आणखीन हे एक दुकान आहे. असे सारे दुकान सारे दुकान आहेत. काय विशेष काय दाखवा बा मला, त्याची तर काही इच्छा नाही दिसली.
ट्रिपल दाखव, ट्रिपल टी तो आपला हा, तो आणि हा ट्रिपल वगैरे आहे.
हा हा
यामध्ये एकच फटाका आहे. यामध्ये एक फटाका वरती जाऊन सेवन प्रकारचे छत्री होते. जबरदस्त फंक्शन आहे, स्पार्क होते एकाच फटाक्यात सात.
पार्क होते. हा
आणि असे बरेच प्रकारचे यावर्षी आलेले फटाके आहे. जसं थ्रो बम आहे, चुटपुट आहे, त्यानंतर माचीस बम आहे आणि हा पेंटा शॉट आहे.
हा हा हा
हा पण कमी पैशामध्ये खूप सुंदर फटाका आहे. पाच रंगाचे पाच पायली शॉट.
दुकानाचं नाव?
पंकज फटाका भंडार, बोडके बंधू यांचे.
बोळखे बंधूंचं पंकज फटाका सेंटर हे या ठिकाणी आहे. तर असे भरपूर फटाक्याचे दुकान आहेत. कसं आहे आपलं काम आहे, प्रत्येकाजवळ काय विशेष आहे तो आयटम दाखवायचा. दादा नमस्कार, का- दाखवा काय आयटम आहे नवीन, काहीतरी खास आयटम दाखवा काहीतरी तुमच्या जवळचा. बस चालू आहे बस, लोकही दुकान दाखवा लागतात ना.
एक मिनिट, एकदम व्हिडिओ शूटिंग एक नंबर आली पाहिजे.
अरे बिलकुल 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 बिलकुल. आता हे असे फटाक्याचे दुकान आहेत आणि सारेच हे म्हणजे लहान लेकरापासून तर मोठ्या माणसा लोक ते एक खास त्याच्याजवळचं gold mine gold mine film production आहे साऊथ इंडस्ट्रीत, त्याच नावानं बहुतेक यानं हे काहीतरी टाकलाय.
पंचवीस शॉट आहे.
हा.
अं, पंचवीस शॉट एक नंबर आहे आणि हा चांगल्या क्वालिटीचा माल आहे. आणि एकदा या आमच्या सतीश खेडकर या फटाक्या मा- दुकानामध्ये या आणि चांगला माल घेऊन जा. गोल्ड माइन तीस शॉट आहे आणि सर्व प्रकारचे फटाके आपल्याजवळ ठेवलेले आहे. सर्वजण या, फटाका घेऊन जा आणि हॅपी दिवाळी तुम्हाला.
अह, सतीश भाऊचं, सतीश खेडकर म्हणून आहेत, त्याचं हे फटाक्या दुकान दाखवलं. काय राजे वज्रच गरम होऊन राहिलो यावर्षी तर. तर हे काय दादा, काय नमस्कार, काय नवीन काय दाख सांगा आम्हाला, दाखवा काहीतरी. या इकडे या धुऱ्यावर या ना, सांगा अवजार काय तुमच्याजवळ?
ऑटोग्राफ आहे, नवीन आइटम है, फैंसी है.
हा. हाँ. हे काय करावं लागते याचं?
इसको यहाँ आग लगाने का और इस टाइप में जैसा क्रैकिंग होता और बहुत बेहतरीन आइटम है.
हाँ. बेहतरीन आयटम आहे.
बहुत प्यारा आइटम है.
बेहतरीन आयटम या ठिकाणी पाहायला भेटतात. अ, नंदनवंशी त्या ठिकाणी मला मनोज भाऊचा फोटो दिसणार आहो. मनोज भाऊचे भाजी आहे, मामाच्या नावानं भाषण लावला करतो बाबा, धंदा आहे की नाही? हा बरोबर, काय हरकत नाही. आणखीन आता श्री फटाका सेंटर आहे, वर्मा ब्रदर्स, बोला काय नवीन काय विशेष सांगा.
आपल्याकडे विशेष
काढ ना एखादं बाई राहतात घे. हा.
हा विशेष अनारा आपल्याकडे न्यू क्वालिटी मध्ये ब्रँडेड मनोरांजाचा.
हा. हा. हा.
अजून खूप काही बरेचसे आयटम आपल्याकडे.
खूप काही बरेचसे आयटम आहेत. काय बोलील बिचार आता मा त्याला काही समजलं नाही. तर हे आणखीन एक अ, संकट मोचनचं दरवर्षी दुकान असते, यावर्षी बी मोहितचं दुकान आहे. सांगा काय आहे नवीन आयटम दाखवा.
नवीन आयटम हे पिकॉक आहे नवीन, एकदम नवीन आहे पिकॉक.
घे ना, दाखव ना इकडे हातीवर.
असा पूर्ण असं वाटतं हा जळतो तेव्हा आपण जंगलात आलो बा.
हा, तो ते.
हा पूर्ण असं दोन इटकार लावून द्यायचे आणि पूर्ण असं पाचशे राऊंड होते पूर्ण पिकॉकचा.
बर.
खूप चांगला युनिक आहे एकदम.
हा.
हा, आणि अठरा शॉट पण आहे, म्हणजे आहे तर सर्व युनिकच, पण आता डिपेंड करते. अशरफी आहे, फुटणारी, अजून खूप काही आहे.
अ, विविध प्रकारचे फटाके लागले तर या आपल्या मार्केटमध्ये तुम्ही या. आणखीन एक या ठिकाणी आहे अमोल भाऊचं दुकान. काय अमोल भाऊ सांगा काय म्हणते, काय नवीन सांगा, दाखवा काहीतरी आम्हाला.
नवीन आयटम आहे ना.
दाखवा ना मग काहीतरी बापा. असे कोण करता मांग मांग सरता. त्या बाईचा काय फोटो पाहिजे त्याच्यावर?
बाईच्या भरोशा जमन काय.
हा.
मोजितो आहे, मोजितो मुरीचा.
हा.
मुरीचा मोजितो आहे.
हा.
एक नंबर क्वालिटी आहे.
बरं.
टायमिंग पण जबरदस्त आहे त्याचा.
बर, किती रुपयाचा आहे तो?
अं, हा डब्बा साडेचारशे रुपयाचा.
असे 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 आयटम आहेत.
आता या माणसानं राजू फटाका दाखवला, त्या बटाक्यावर बैचा फोटो, काय राजू मला समजतच नाही. असे विविध जातीचे, विविध प्रकारचे आणि आकर्षक फटाके या ठिकाणी लागला आहे शहा फटाका सेंटर. शहा बंधू, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय नवीन दाखवा काहीतरी, मोठी गँग बसवली बाबा तुम्ही तर, एकदम ब्रँडेड. दाखवा नवीन काहीतरी आयटम.
हे बघा, आपल्याजवळ थ्री पीस पाईप आहे.
हा.
या थ्री पीस पाईप मध्ये एक पाईप मध्ये पाच फंक्शन आहे. एक पाइप में आपको पांच फंक्शन मिलेंगे, पांचों फंक्शन अलग अलग है तुम्हारे पास में. और ऐसी एक ही चीज नहीं, हमारे पास में ऐसी पूरी रैक में इतनी चीजें हैं. अब ये पॉम पॉम नाम का एक फटाका है, हरे कलर का डब्बा दिख रहा है आपको, तो वो फटाका ऐसा जला दो और पानी के अंदर फेंको तो पानी पानी बाहर फेंको और फटाका फूटेगा.
हाँ. अरे वा,
जब बुझेगा नहीं पानी में, वो गारंटी.
म्हणजे न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी आहे काय? अरे अरे वा वा वा, मस्त. या वर्षी शहा बंधूचे फटाके आहेत. काय श्री गुरुकृपाच ना? काय नाव दुकानाचं दादा? गुप्ताजी. गुप्ताजी, काय नवीन आहे का आपल्याला सांगा, दाखवा काहीतरी आम्हाला. बर, हे याचं सध्या चालू आहे. ठीक आहे, आता हे सर्व दुकानदार सध्या फटाके विकून राहिले. काय दादा, योगी योगीराज फटाका दाखवा एखादा नवीन आयटम काहीतरी.
आवाज करते हा, व्हिसल करते आणि याचा टायमिंग आहे कमीत कमी दोन मिनिट.
हा. हा.
खूप छान आयटम आहे हा.
हा.
आणि स्वस्तात, एकदम स्वस्त दरात फटाके आहे.
हा.
आपल्या फटाक्याचं नाव आहे योगीराज फटाका भंडार. तुम्ही फटाक्याच्या मार्केटमधून एंटर केल्याबरोबर पहिल्याच नंबरचं दुकान दिसते.
असे या ठिकाणी एक सातपुते फटाका सेंटर. हे सातपुते ब्रदर्स म्हणजे प्रसिद्ध आहेत बापा. याचं काय पाहा लागते, नरसिंह मंदिराजवळ याचं भल्लं मोठं फटाक्या दुकान आणि इकडे कासाठी लावलं लहान चुकलं काय माहित. कार बा, काय आहे स्पेशल आयटम दाखव काहीतरी एखादा. दाखव ना, सांग ना एखादा स्पेशल दाखव ना. स्पेशलला सारेच आहेत, पण काहीतरी एक व्हेरी स्पेशल असते, व्हेरी गुड.
आपल्या मोठा अनार आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा, एकदम मोठा अनार आहे, मटका अनार आहे.
हा. हा. हा.
आणखी यामध्ये पण आणखी एक अनार आहे, एक मटका अनार आहे मोठा चांगला. आणि आपल्याकडे आहे ड्रोन वगैरे आहे उडणेवाले.
अरे वा,
हा, हे चक्री आहे वेगवेगळ्या क्वालिटीच्या. आणखी मग आपल्याकडे खूप फॅन्सी आयटम पण आहे खूप सारे. फॅन्सीमध्ये चांगला नवीन फॅन्सीमध्ये एक आयटम आहे. जसा जसा लागला तसा आपल्या व्हेरायटीमध्ये क्वालिटीमध्ये भेटेल.
अ, वेगवेगळ्या प्रकारचे सातपुते ब्रदर्स म्हणजे अ, फटाकासाठी तर ते फेमस आहेत बाबा ते. तर या ठिकाणी एक स्पेशल दुकान आहे. या ठिकाणी तुम्ही जर पाहसाल तर असे वेगवेगळे दुकानं जे आहेत, वेगवेगळे अवजार आहेत. तो गडी काहून बाहेर गेला काय माहित, होऊ शकते त्याला दिसत नसेल, त्याची इच्छा, आपलं काही असं म्हणणं नाही. लागलं तितकं तो पोर्शनही कट करून घेतो तितकं. हे एक स्पेशल दुकान आहे. दादा काय चौरसिया बंधू, काय स्पेशल आयटम दाखव इकडे.
हा, काय आहे?
फैंसी अनार है, स्पेशल कलर कोटी, पांच रेड पांच ग्रीन वाले.
हा. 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 दुकानचं नाव?
चौरसिया फटाका भंडार.
चौरसिया फटाका भंडार हे आहे. आणखीन या बाजूने दादा आता मी दिसलो त्यांनी जरासा भंगवा भांगिंग काढला चांगलं दिसण्यासाठी. तर हे आमचे सारे ओळखचेच लोक आहेत, तो काही विषय नाही आहे. हा? काय स्पेशल आयटम दाखवा एखादा, म्हणजे तो आयटम तुमच्याजवळ घ्यायसाठी लोक आले पाहिजे.
चेरीज ब्रँडचं चक्र आहे आपल्या पाशी, बेस्ट क्वालिटी एकदम कमी रेटात मध्ये.
या ठिकाणी स्पेशल अशी चक्री भेटते. आणखीन या ठिकाणी आता सद्गुरू काय सरदार, हे तर म्हणजे हनुमत खेळाची जीव इकडे कशी आले? बरं, दरवर्षी दुकान असते, बरोबर आहे. काय स्पेशल आयटम दाखवा. Hot cookies.
Hot cookies मध्ये असं आहे, अनार पण होते आणि खाली चक्री पण होते. हॉट कुकीज फॅन्सी आयटम आहे. कलर कलर कलरचे चक्री दाखवते. अं, सरदार फटाका सेंटर एकदम.
सरदार सरदार होलसेल रेट मध्ये या ठिकाणी आहे. तर आणखीन एक आमचे आहेत पायल, पायलवाले आहेत वानखडे बंधू. वानखडे बंधू, इकडे काय म्हणते धंदा, धंदा पाणी कसं काय म्हणते आणि कोणता स्पेशल आयटम आहे दाखवा ना एखादा.
धंदा पाणी गावात सगळे ऐवत दुकानं लागल्यामुळं फटाका मार्केट तिथं वाट लागून गेली. परतवाडा शहरात असं व्हायला नाही पाहिजे. सगळेजण एका ठिकाणी बसायला पाहिजे, एक मार्केट असायला पाहिजे. आता ते कसं आहे, बाहेर ठिकाणी दुकानं लावली, कमी जास्त जर झालं तर जे लिगलमध्ये बसतात असोसिएशनवाले त्यांना त्रास होते. तर माझं म्हणणं हेच आहे का गावातले सगळे जे काही आहे, ज्यांना लाव जे लाव दुकान लावायला इच्छुक आहे त्यांनी मार्केटमध्ये यावं, सगळ्यांनी एका ठिकाणी बसावं. आणि आज आमच्याकडे एक स्पेशल आहे मुला लहान मुलांसाठी स्पेशल आयटम आले, म्हणजे ज्याच्यापासून लहान मुलांना काही धोका वगैरे काही आहे नाही. सेल्फी स्टिक म्हणून एक प्रकार आहे, तो युट्यूबवर तुम्ही सर्च केला, युट्यूबवर जर तुम्ही सर्च केला तर हे सेल्फी स्टिक आहे. हे पेन्सिलचा उपयोग म्हणजे असा आहे की हातात धरून तुम्ही याला फायर करू शकता. आणि सगळे हे इंडियन आहे, चायनाचा आयटम वगैरे आपल्याकडे आहे नाही आणि आपण चायनाच्या आयटमला प्राधान्य सुद्धा देत नाही, इंडियनला देतो. आणि हे सेल्फी स्टिक हा स्पेशल आयटम आहे, म्हणजे हा लहान मुलांनी हातात धरून जरी फायर केला तर कमीत कमी आपल्यापासून सहा फुटापर्यंत याचा प्रकाश जातो. तर हे एक विशेषता आहे आमच्या दुकानाची, पायल फटाका.
पायल फटाका वानखडे बंधूचा सेल्फी स्टिक नावाचा एक मस्त फटाका वाटला. होणार राजीव, पुरी मार्केट फिरलो नाही तर मार्केटात गर्दी मावायला नाही पाहिजे, म्हणजे फार कमी आहे. म्हणजे एवढे लोक पैसा खर्च करून दुकान लावतात आणि मार्केटमध्ये जर गर्दी नसली तर कसं होईल? सांगा दादा, काय स्पेशल दाखवा हाय काही?
बापरे, मला ते बिअरची बिअरची कॅनच वाटली पहिले.
लेकरासाठी आणि असं उघडलं की लेकरासाठी मस्त हे निघते फटाका आरामशीर.
हा.
अं, बाकीचं इकडे फोर शॉट मध्ये आहे नवीन अजून. बाकी नवीन नवीन आयटम आहे लेकराचे, लसण फटाके हे ते, पण मार्केटले जरा उठावच नाही.
मार्केट वज्जर ढिली पडली ना, सांगा आता काय करा. लोक असे विचार करून आले की काय होते आणि काय नाही, काय होते काय नाही. काय कास्तकार कास्तकारी सोडून फटाक्याचं दुकान थाटून बसलेले आमचे भाऊ आहेत. काय स्पेशल दाखवा, एखादा दुकानाचं नाव सांगा. आयटम दाखवा ना, कोणता आहे स्पेशल.
आयटम हे आहे नवीन फॅन्सी आयटम आहे. सगळे व्हेरायटी आमच्याकडे आहे उपलब्ध.
मुळात काय आहे, आपण की नाही आतापर्यंत फक्त पिकवणं शिकलो, विकणं शिकलो नाही. गोट अशी व्हायला की तेल विचारणार त्याच्या दुकानात काय आहे. एवढं मोठं दुकान लावलं बिचारायला कसं बोला लागेल काहीतरी. ज्या टाइमला आपण बोलू ना, बोलणारे जे बोंड खपतात जुन्या काळातले लोक म्हणत, भाऊ असं करा प्रयत्न. हे दुकान आहे कास्तकार माणसाचं दुकान आहे. पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षात या ठिकाणी मार्केटात तुम्ही सध्या फिरा. दिवाळीचा सण हर्ष उल्हासात साजरा करा. कसा आहे, फटाके दिवाळीला फोडाच लागतात. तर या परतवाड्याच्या नेहरू मैदानावर तुम्ही या आणि या ठिकाणी या पुऱ्या फटाक्या मार्केटचा आनंद घ्या. नवीन नवीन व्हेरायटीचे आणि हे काही फटाके घ्यायसाठी म्हणजे स- नवीन नवीन फटाके घ्यायसाठी हे कार्यकर्ते सध्या आता मार्केटात फिरतात. फटाका मार्केट दाखवली परतवाड्यातली.